चला, शुभ दुपार सगळ्यांना. आणि बारा साडेबारा झालेले आहेत, सगळं आवरून झालंय माझं, स्वयंपाक पण झालेला आहे. पण म्हटलं आज कुठली रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी. तर आता उन्हाळा लागलेला आहे, उन्हाळ्यामध्ये सलाड जेवणामध्ये पाहिजे. नाही सलाड आपल्याला काही काही जणांना काय होतं, कच्चं सलाड म्हणजे काकडीचे जे काप असतात, टोमॅटोचे काप असतात, बीट, गाजर हे पचायला जरा अवघड जातं, मग त्याची कोशिंबीर करून खायची असते. आणि मग जेवणामध्ये उन्हाळ्यात साधारणतः सलाड, कोशिंबीर, रायतं हे प्रकार तर लागतातच, कारण आणि डावं उजवं तर आमच्याकडे रोज लागतं जेवणामध्ये. तर डावं उजवं म्हणजे एका साईडला भाजी असेल तर दुसऱ्या साईडला कोशिंबीर चटणी पाहिजेच, अशी सवयच पहिल्यापासून लावलेली आहे. कारण ते काय होतं, ते पोटासाठी चांगलं असतं आणि फायबर असतं कोशिंबिरीमध्ये, सलाडमध्ये, त्याच्यामुळे डायजेस्टिव्ह सिस्टीम जी आहे ती चांगली राहते. आपला डायजेस्टिव्ह फ्लोरा जो आहे तो डिस्टर्ब होत नाही. उन्हाळ्यामध्ये पोटामध्ये जरा शांतता आणि गारवा राहतो, म्हणून रोजच्या जेवणामध्ये मी कधी सलाड, कधी कोशिंबीर, कधी रायतं असं करत असते. तर आज म्हटलं घरामध्ये लाल भोपळा आहे, भाजी आणली होती त्या दिवशी, त्यातला लाल भोपळा, कोणी त्याला डांगर सुद्धा म्हणतं, तर ते आहे. तर म्हटलं त्याचं रायतं करूया जरा दही घालून, दही वगैरे ताक दही याचा जर वापर केला तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये जरा पोटामध्ये शांत वाटतं, जरा गार वाटतं. त्याच्यामुळे म्हटलं रायतं करावं, डांगराचं रायतं, लाल भोपळा आपण त्याला म्हणतो. तर त्याचं रायतं अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर चला, लाल भोपळ्याचं म्हणजेच डांगराचं रायतं कसं करायचं ते आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते जे वाटीत हिरवं दिसतंय, हा जो आहे <clears throat> हा फक्त हिरव्या मिरच्यांचा खरडा करून घेतलाय, फक्त मिरचीचा खरडा, पक्क्या भाजलेल्या दाण्यांचं कूट, कोथिंबीर, दही लागणार आहे. आणि हा जो कुकर तुम्हाला दिसतोय याच्यामध्ये मी काय केलंय, डांगराच्या दोन फोडी होत्या छोट्या, त्या दोन फोडी मी अशा शिजवून घेतलेल्या आहेत डांगराच्या. तर डांगराच्या फोडी शिजवताना याच्या खाली काहीतरी ठेवायचं, आपण जसं भात लावतो कुकरमध्ये तांदळात पाणी घालून, तसं करायचं नाही, फक्त भांड्यामध्ये डांगर ठेवून ते वाफेवर शिजवून घ्यायचं. त्या भांड्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आपल्याला. हे बघा, खाली मी वाटी ठेवली होती कारण हा कुकर छोटा आहे म्हणून वाटी ठेवली आणि त्याच्यावर फक्त फोडी ठेवल्या आणि ते शिजवून घेतलं होतं. अ पाण्यामध्ये डांगर शिजवायचं नाहीये, त्याच्या खाली जाळी किंवा वाटी ठेवूनच डांगर फक्त वाफेवर शिजवून घ्यायचंय. आता हे जे डांगर शिजवलेलं आहे याचा जो गर आहे हा आपण काढून घेणार आहोत. हा जो डांगर आहे ह्या डांगराचं हे जे साल आहे मागचं, आता हे गरम आहे जरा, तर याचं जे हे मधलं गर आहे हा आपण काढून घ्यायचा. हे बघा, हा गर फक्त मी काढून घेणार आहे मधला.
डांगर थोडं गरम आहे, काय करते हाताखाली जरा कापड घेते आणि हा जो वरचा गर आहे हा काढून घेऊया. हे बघा, पूर्ण जो गर आहे हा काढून घ्यायचा डांगराचा, मधला साल घ्यायचं नाहीये, फक्त मधला मधला जो हा गर हा सगळा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. हे बघा, हे फक्त डांगराची जी पाठ आहे, आणि डांगर घेताना अशा डार्क हिरव्या म्हणजे काळपट रंगाचं पाठ असलेलं डांगर घ्यायचं, ते जास्त चवीला चांगलं असतं. पांढरी पिवळी पाठ असलेले डांगर, पाठ म्हणजे डांगराचा मागचा हा भाग हा डार्क हिरवा रंगाचा पाहिजे, काळपट रंगाचा पाहिजे, म्हणजे ते जे डांगर असतं ना ते चवीला खूप छान असतं. बाकीचे जे डांगर जे असतात जे ज्याची काही पाठ पिवळसर किंवा पांढरी असते ते चव देत नाही, म्हणून ही एक टीप याच्यातली लक्षात राहू द्या. चला आता हे जे डांगर आहे ना, हा गर काढलेला आहे, पावभाजीचं जे स्मॅशर असतं यांनी हे मस्तपैकी असं छान यातलं हे करून घ्यायचं, घोटून घ्यायचं, म्हणजे छान एकसारखं करून घ्यायचं मौसूद. हे बघा, आणि हे पटकन होतं, काहीच वेळ लागत नाही, झालं सुद्धा. हे छान यांनी मस्तपैकी मॅश करून घ्यायचं, म्हणजे ते मौसूद होतं. आता हे जे डांगर आहे हे मस्तपैकी मी छान असं एक मौसूद करून घेतलंय, मॅश करून घेतलं आपण, त्याच्यामुळे याच्यात एकही गाठ गुठळी राहिलेली नाहीये. आता याच्यामध्ये काय करायचं, याच्यामध्ये थोडासा हा दाण्याचा कूट घालायचा. खूप चविष्ट लागतं हे रायतं, तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, दाण्याचा कूट घालायचा. नंतर हा जो खरडा आहे हा आपण फोडणीमध्ये थोडा आणि थोडा या याच्यामध्ये घालणार आहोत. थोडासा यातला खरडा याला लावायचा आहे आणि थोडा खरडा फोडणीमध्ये घालायचा आहे आणि दही घालायचं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे छान दही मी आता फ्रेश दही होतं ते काढले, हे दही घालायचंय. दही साधारणतः दोन ते तीन चमचे दही घातलं. चवीनुसार मीठ, चवीनुसार मी मीठ घालून घेतलंय. थोडीशी कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर. हे बघा, दाण्याचं कूट, मीठ, कोथिंबीर हे सगळं घालून हे छान मस्तपैकी हलवून घ्यायचं. थोडासा मिरचीचा खरडा आपण याला लावणार आहोत आणि थोडासा खरडा जो आहे तो फोडणीमध्ये घालणार आहोत. चला आता आपण याची फोडणी करून घेऊया. चला आता मस्त फोडणी करून घेऊया. या कढल्यामध्ये मी साधारणतः तेलातली दीड पळी तेल टाकलेलं आहे. या फोडणीला हिंग मात्र चांगला व्यवस्थित घालायचा, जास्त हिंग घालायचा थोडा रोजच्यापेक्षा, कारण त्याच्यामुळे फोडणी छान खमंग होते. तेल तडतडलं की त्याच्यामध्ये मोहरी, मोहरी, थोडंसं जिरे,
हॅलो.
घालून घ्यायचे. साधारणतः हिंग बऱ्यापैकी म्हणजे घालायचा, म्हणजे त्यांनी खमंग फोडणी होते. आणि थोडीशी हळद, एवढंच आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे. फोडणी छान तडतडू द्यायची. यातला थोडासा मिरचीचा खरडा, अगदी थोडा, खूप जळजळीत पण हे करायचं नाही, थोडासा मिरचीचा खरडा आपण याच्यामध्ये घातलाय फोडणीमध्ये. गॅस बंद करायचा. आता ही फोडणी आपण रायत्यावरती घालून घेऊया. हे बघा, ह्या रायत्याचा रंग किती सुंदर आलेला आहे. आणि आता याच्यावरती आपण ही फोडणी घालूया. फोडणी घातल्यानंतर परत एक चमचा दही याच्यावरती घालायचं, एक ते दोन चमचे दही, म्हणजे तो दह्याचा जो स्वाद आहे आणि फोडणीचा स्वाद मस्त लागतो. हे छानपैकी हलवून घ्यायचं. हे बघा, उरलेली कोथिंबीर थोडीशी याच्यामध्ये घालायची. हे बघा, डांगराचं रायतं तयार. दही घातल्यामुळे काय होतं, थंडावा मिळतो पोटाला, पोटात गारवा राहतो, शांतता राहते पोटामध्ये, पोटात आग पडत नाही. रोज उन्हाळ्यामध्ये दह्याचा आणि ताकाचा वापर केला तर पोटात आग पडत नाही, पोट शांत राहतं आपलं. आपण जे म्हणतो की जळजळ होते पोटामध्ये किंवा असं आग भडकल्यासारखं होतं, तसं होत नाही. तर हे जे रायतं आहे हे तुमच्याबरोबर आज शेअर केलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. हे रायतं नक्की करून बघा. लाल भोपळा अगदी इझिली बाजारात अवेलेबल असतो, करून बघा, खूप छान लागतं, खूप टेस्टी लागतं. मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत तुम्ही सुद्धा हे रायतं छान करून बघा आणि मला कळवा. Bye bye.